नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांना सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे पाणी. आज पाण्याची पातळी खूप खोलवरती गेलेली आहे. पाऊस काळ कमी असल्यामुळे जमिनीमध्ये प्रत्येकजण बोर घेत आहे, विहीर खोदत आहे. अशा वेळी पाण्याची समस्या, काही शेतकऱ्यांच्या बोरला पाणी लागतंय तर काही शेतकऱ्यांच्या बोर अक्षरशः कोरडं जात आहेत. मग आपला शेतकरी निराश देखील होतो, कारण जरी आपल्याला पानड्यांनी पाणी सांगितलं असेल, मशीननी पाणी दाखवलेलं असेल, तरी देखील काही वेळेस आपल्या जर नशिबात नसेल तर पाणी देखील लागू शकत नाही. आणि जर नशिबात तुमच्या असेल तर तुम्ही कशा पद्धतीने बोर घ्या, तुम्ही स्वतः बोर घ्या घरी तुमच्या, तुम्ही स्वतः आपल्या घरच्या घरी प्रयोग करून तरी तुम्हाला चांगल्या प्रकारे पाणी लागत असतं. शेतकरी मित्रांनो, आता आज आपण कोरडा बोर गेल्यानंतर काय करायचं याच्यावरती आज मी व्हिडिओ तुम्हाला हा खास आवर्जून आपल्या शेतकऱ्यांसाठी करीत आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं बोर कोरडं जात आहेत. मग कोरडा बोर गेल्यानंतर आपण न बुजवता, न क्रिशिंग पाईप काढता बरेचसे शेतकरी काय करतात, लगेच कोरडा बोर गेला आपला क्रिशिंग पाईप काढून घ्या. क्रिशिंग पाईपाचा किंमत 4 ते 5 हजार रुपये असेल जास्तीत जास्त. तुम्ही टाकणे आहे 10 फूट टाका, 20 फूट टाका, पण क्रिशिंग पाईप काढायचा नाही. याचा फायदा आपल्याला एक ना एक दिवस 100% होऊ शकतो. नंतर आपण क्रिशिंग पाईप बसवू शकत नाही. जर आपल्या बोरला दिवसेंदिवस पाऊस काळ वाढला तर त्या बोरला पाणी देखील येऊ शकतं आणि मग आपण क्रिशिंग पाईप नसल्यानंतर मोटर टाकू शकत नाही. शेतकरी मित्रांनो, कोरडा बोर गेला तर आपण काय करायचं आता हे पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं, जर आपल्याला आपला कोरडा खणखणीत बोर म्हणजे असा धुरळाच गेला असेल तर आपल्याला प्रयोग देखील करणं खूप गरजेचं आहे. प्रयोग करताना आपण काळजी देखील घेणं खूप महत्त्वाचं असतं. आपण याच्यामध्ये मी काय बोरच्या पाठीमागं तोप उडून दाखवलेली आहे. दुसरं म्हटलं तर याच्यामध्ये तुम्ही ब्लॅस्टिंग जी असतं, काडतूस असतं, ती काडतूस देखील तुम्ही उडवू शकता, पण ती खूप काळजी घेऊन उडवू शकता, कारण ती उडवणं रिक्स आहे. त्याच लोकांकडून उडवून घेणं गरजेचं आहे, कारण आपल्याला याची माहिती नसती. त्याच्यामुळे आपण घरी स्वतः न आबदता जर आपल्याला त्यातलं काडतूस उडवायचं असेल, ताईत उडवायचं असेल तर त्या उडवणाऱ्याकडून, ट्रॅक्टरवाल्याकडूनच उडवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण कमीत कमी 150, 200, 250, 300 फुटापर्यंत देखील आपण काडतूस उडून त्याचा बार करून आपल्या जर बार केला आणि काही वेळेस जमिनीमध्ये जर त्याचा हादरा बसला तर आपल्याला आपल्या कोरड्या बोरला देखील पाणी येऊ शकतं. दुसरं म्हणजे आपण त्याच्यामध्ये उलटी तोप करून देखील टाकू शकता, पण तसं करताना देखील प्रयोग हा खूप अवघड असतो, पण ते आपण काळजीपूर्वक करणं गरजेचं असतं, कारण का याच्यापासून आपल्याला कुठली इजा झाली नाही पाहिजे. जर आपण उलटी तोप करून जरी खाली सोडली तरी देखील आपल्याला काही प्रमाणामध्ये का होईना पण पाण्याचा संपर्क होऊ शकतो. बोरमध्ये ताईत उडवताना अगदी आपल्याला साधारण आपल्याला एक गेज असतो, इतर आपला कुठला बोर किती फुटावरती पाणी आहे किंवा ह्या बोरला 200 फुटावं लागलं आहे, 250 फुटावं लागलेलं आहे, 150 फुटावं लागलं आहे, त्या दरम्यान जर आपण अशा पद्धतीने वायर सोडून जर आपण ब्लास्ट केला तर नक्की आपल्याला कोरड्या बोरला देखील चांगल्या प्रकारे पाणी येऊ शकतं. अशा पद्धतीने आपण कोरड्या बोर जर आता शेवटी आपला बोर हा फेल गेलेला असतो, पण आपण थोडा खर्च करून एक अगदी प्रयोग करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण जर तो प्रयोग केला तर नक्की पावसाळ्यामध्ये देखील आपला बोर चालू शकतो. आपण त्याच्यामध्ये अशा पद्धतीने ब्लास्ट देखील करू शकता. फक्त बोर न बुजवता आपण न क्रिशिंग पाईप काढता हा बोर आपला असाच ठेवायचा आहे. फक्त त्याला जाम झाकून किंवा वरनं चांगल्या पद्धतीचं टोपान करून झाकून ठेवणं गरजेचं आहे. आणि काही दिवसानंतर पावसाळ्यामध्ये जर त्याच्यामध्ये पाणी आलं तर आपण मोटर टाकायची आहे आणि मोटर टाकून आपण चेक करणं गरजेचं आहे. कारण जर तुमचा बोर चेक झाला, पाणी थोडं थोडं यायला लागलं, मोटर चांगली पाणी वरती, तर नक्की तुमचा बोर हा पुन्हा दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. अशा पद्धतीने आपण कोरड्या बोरमध्ये देखील चांगला प्रयोग करा आणि काळजी घेऊन प्रयोग करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.